देत कसं नाही?
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? सेवालाल महाराज की जय.
होती. आमचे जे संत रामराव बापू महाराज होते त्यांनी पंतप्रधानांना सुद्धा ही मागणी केली होती, पण आतापर्यंत त्याचं इम्प्लिमेंट किंवा त्याचं अधिसूचना झालेली नाही. तर याच्यानंतर आता मराठा समाज एवढं आंदोलन केल्यामुळं त्यांना लगेच त्यांचं शासन जी आर काढतात हैदराबाद गॅजेटचं. तर आमचं तर अगोदरपासून सदुसष्ट म्हणजे छप्पन एकोणीसशे छप्पनपर्यंत आम्ही तिथं निजाम स्टेटमध्ये होतो. आणि आज आम्ही आज नळदुर्ग हे नळदुर्ग आज नळदुर्ग इथे बैठक झाली, ही नळदुर्ग निजामाचं जिल्हा म्हणून होता अगोदर. त्यासाठी आम्ही खास नळदुर्गहून हे निजामाचा जिल्हा होता इथून आम्ही ह्या बंजारा म्हणजे आरक्षणाच्या आंदोलनाची आम्ही इथून सुरुवात केलेली आहे. आणि सतरा तारखेला येणाऱ्या सतरा तारखेला आम्ही पालकमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही हे निवेदन देणार आहे. आणि जर एस टी आरक्षण नाही मिळालं तर बंजारा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या ऑपरेशन पोलोच्या माध्यमातून मराठवाडा तर भारतामध्ये सामील झाला. त्यावेळेस निजाम स्टेटमध्ये येणारे कलबुर्गी म्हणजे पूर्वीचा गुलबर्गा, आळंद, बीदर आणि रायचूर या जिल्ह्यातल्या बंजारा समाजवासियांना एस सी म्हणजे शेड्यूल कास्टचा आरक्षणाचा लाभ मिळाला. त्यानंतर तेलंगणा राज्यामध्ये येणाऱ्या तीन जिल्ह्यातल्या लोकांना, बंजारा समाज बांधवांना एस टी आरक्षणाचा लाभ मिळाला. परंतु मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यातल्या या आमच्या बंजारा समाज बांधवांना विना काहीही आट न ठेवता महाराष्ट्रामध्ये सामील झालो, परंतु आजही आम्ही विमुक्त जाती भटक्या जमाती या प्रवर्गातून येतोय. आमचा आजपर्यंत खूप नुकसान झालेलं आहे. त्यासाठी माननीय श्री देवेंद्रभाऊ फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब या तिघांच्या सरकारांना या समाज बांधवाच्या वतीने मी विनंती करतो, कारण गेल्या विधानसभेला समस्त महाराष्ट्र राज्यातला बंजारा समाज बांधव भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागे राहून भरभरून दिलेला आहे. आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला खात्री आहे आदरणीय देवाभाऊच्या माध्यमातून आमची ही महाराष्ट्र मागणी जी नैसर्गिक न्यायाची मागणी आहे ती मान्य होईल आणि आम्हाला एस टी आरक्षणाचा हक्क मिळेल. अन्यथा बंजारा समाज येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी धाराशिव बंजारा समाजवासियांना आश्वस्त करतो. धन्यवाद.
बंजारा समाजाच्या वतीनं एकच मागणी करतो, ज्याप्रमाणे या हैदराबाद गॅजेट निजामाच्या नोंदीप्रमाणे, निजामाच्या महसूलच्या रेकॉर्डप्रमाणे या या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना देखील एस टी आरक्षणमध्ये प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे, तो आमच्या हक्काचा आहे. आणि आतापर्यंत या महाराष्ट्रातील बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण न मिळाल्यामुळं आमच्या या बंजारा समाजाचे धर्मगुरू श्री संत रामरावजी बापू महाराजांनी देखील आतापर्यंत ते केंद्र शासनाकडे देखील त्यांची मागणी होती, या समस्त बंजारा समाजाला, महाराष्ट्रातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे. आणि संत रामराव महाराजांना देखील केंद्र शासनाच्या वतीनं त्यांनी शब्द दिलेला होता, परंतु केंद्र शासनानं देखील आणि राज्य शासनानं तो शब्द पूर्ण केलेला नाही. आणि महाराष्ट्र राज्याच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्र राज्यामधले जे काय बंजारा समाज आहे त्यांची देखील गॅजेटमध्ये या निजामाच्या रेकॉर्डमध्ये तरतुदी आहेत, नोंदी आहेत आणि हा बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये नक्कीच येतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या मंचावरती त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, या महाराष्ट्र राज्यामधील जो काही बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठी जे देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहेत आणि या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मोठ्या स्वरूपाचा अन्याय झालेला आहे. आणि
आणि आमचेच बांधव आंध्र प्रदेशामध्ये एस टीमध्ये आहे आणि आम्ही मात्र व्ही जे एन टीमध्ये आहोत. आज जर परिस्थिती बघितली तर आमचं आरक्षण संपलाच जमा आहे. आज शैक्षणिक आणि राजकीय आरक्षण संपुष्टात आलेलं आहे. आमच्यामध्ये अनेक घुसखोरी झालेली आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सनदशीर मार्गाने आमचे धर्मगुरू रामराव बापूच्या माध्यमातून प्रधानमंत्री मोदीला देखील निवेदन दिलं. आम्ही फडणवीस साहेबांना निवेदन, प्रत्येक सरकारामध्ये आम्ही एस टीच्या आरक्षणासाठी सनदशीर मार्गाचा लोकशाही पद्धतीने आम्ही मागणी करतोय, पण सरकारला आणखीन जाग आलेली नाही. परवाच झालेलं जे आंदोलन ठराविक समाजाला आरक्षण मिळत असेल त्याचं आम्ही स्वागत करू, त्यांच्या त्यांच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण हा समाज खरा एस टीचा हकदार असताना ज्याच्यावर जात गुन्हेगारीचा ठपका ब्रिटिशांनी ठेवला, ज्याने देशामध्ये व्यापारी लाईन मजबूत केली, प्रधानमंत्री बोलताना बोलतात की या देशाच्या जडणघडणमध्ये ह्या बंजारा समाज योगदान आहे. ज्या समाजाची आंघोळ पाण्यापेक्षा घामाने जास्त होते, या समाजाचा नेतृत्व करणारा माणूस पुढे आला पाहिजे, म्हणून ह्याला आरक्षण देऊ. ही फक्त बोलाची भात बोलाची कडी आहे. एक मात्र ठणकावून सांगतो, आपण जर इलेक्शनवर डोळा ठेवून जर हा निर्णय घेतला असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सत्तेची खुर्ची कशी मिळेल याचंही नियोजन आम्ही करतोय. म्हणून एक मतानं आमचा निर्णय झालाय की आता सनदशीर मार्गाने आंदोलन करून थकलो, आता मला रस्त्यावरची लढाई लढावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ की जोपर्यंत एस टीचं आरक्षण आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन रस्त्यावर चालू राहणार आहे. मग कुठल्याही थराला हा आंदोलन जात असेल तर आम्ही पाठीमागे फिरून बघणार नाही. जय सेवालाल.